गेल्या काही दिवसांपासून लव जिहादचे प्रकार वारंवार समोर येत आहेत. असाच एक काळीज पिळवटून टाकणारा आणि धक्कादायक प्रकार Ulhasnagarमध्ये घडलाय. दृष्टी नावाच्या हिंदू मुलीने मुस्लिम धर्माचा स्वीकार केलाय आणि आयेशा सय्यद हे नाव धारण केलंय. मात्र तिने हे सगळं करताना जन्मदात्यांच्या विरोधातच तक्रार केली आहे. त्यामुळे हे सगळं करताना दृष्टीवर कोणाचा दबाव होता का आणि या आयेशाचं ब्रेन वॉशिंग कुणी केलं, असे अनेक प्रश्न ऐरणीवर आहेत. काय आहे हे नेमकं प्रकरण? दृष्टीने धर्मांतर केलं की बळजबरीने ब्रेनवॉश करून तिच्याकडून ते करवून घेतलं? तिच्या आईचे आरोप काय आहेत, बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. उल्हासनगर येथे राहणारी drishti chaudhari ही अत्यंत हुशार मुलगी, पण धर्मांधाच्या विळख्यात अडकली. त्यानंतर दृष्टीला मलेशियात नेण्यात आलं. तिथे तिला अंमली पदार्थांचं सेवन करण्यास दिलं. धर्मांतराविषयी जाकीर नाईकची भाषणे ऐकवण्यात आली. नंतर ब्लॅकमेल करून तिचे इस्लाममध्ये धर्मांतर करण्यात आले आणि दृष्टीचं नाव बदलून आयशा करण्यात आले, असा आरोप दृष्टीच्या आईने केलाय. दृष्टीला फूस लावून तिचं धर्मांतर केल्याचा तिच्या आईचा आरोप आहे. आईने पाठपुरावा केल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा तपास दहशतवाद विरोधी पथकाकडे सोपवण्यात आलाय. सध्या फरार असलेल्या मलेशियात आश्रय घेतलेल्या जाकीर नाईकच्या भाषणाच्या सीडी दृष्टीकडे सापडल्या आहेत. तसेच मुंबईवर झालेल्या 26/11च्या हल्ल्यासंदर्भात काही नोट्सही दृष्टीकडे सापडल्या असल्यामुळे तपास यंत्रणा अवाक झाली आहे. 26 जून 2022 रोजी डॉक्टर सपना भिसे यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी दृष्टीची आई कल्पना चौधरी या डॉक्टर भिसे यांच्यासोबत लंडनला गेल्या होत्या. 18 नोव्हेंबर 2022 रोजी त्या लंडनहून भारतात परतल्या. तेव्हा दृष्टीने धर्मांतर करून मुस्लिम धर्म स्वीकारल्याबाबतचे शहादत पत्र कल्पना चौधरी यांना दाखवत घर सोडून निघून गेल्या. त्यावर उल्हासनगर आणि अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात असा शिक्का होता. कल्पना चौधरींनी मुलगी परत घरी आली नाही म्हणून 29 नोव्हेंबर 2022 रोजी विठ्ठलवाडी पोलीस ठाणे येथे जाऊन दृष्टी हरवली आहे अशी तक्रार दाखल केली. तेव्हा दृष्टीला पोलिसांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाणे येथे बोलावून घेतले. तिने तिथे मी मुस्लिम धर्म स्वीकारला असल्याचे सांगत कल्पना यांच्याबरोबर घरी आली. त्यावेळी अमीना खान नावाची एक महिला ही कल्पना चौधरी यांच्या जवळ आली. इस्लाम धर्म हा चांगला असल्याचे कल्पना यांना समजावू लागली. त्यावेळी माझ्या मुलीने जर इस्लाम धर्म स्वीकारला तर मी तिला रॉकेल टाकून जिवंत जाळून टाकेल असं अमीना खानला सांगितलं. तेव्हा मुलीच्या केसालाही तुम्ही हात लावू शकत नाही, अन्यथा मस्जिदचे लोक तुमच्या नाकातोंडातून रक्त काढतील अशी धमकी अमीना खानने मला दिली, असा आरोप कल्पना चौधरी यांनी केलाय. धर्मांतराच्या वेळी दुसऱ्यांनाच पालक म्हणून उभे करण्यात आले होते असा दृष्टीवर आरोप आहे. मीडिया रिपोर्टनुसार दृष्टीच्या आईने आपली मुलगी एका मोठ्या रॅकेटमध्ये अडकली असल्याचं सांगितलंय. दृष्टीने अनेक वेळा मला फोन करून पैशांची मागणी केली आहे. तसेच वडिलांच्या खात्यातून तिने अनेक वेळा पैशांची रक्कम काढल्याचंही त्या सांगतात.
कल्पना यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मुलगी दृष्टी हिची बुद्धी भ्रष्ट करून तिला कट्टर मुस्लिम बनवले जात आहे, तसेच तिला गैरकृत्यासाठी वापरले जात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. तसेच दृष्टीकडून काफीर, जिहाद असे शब्द ऐकू येत असल्याने तिच्या हातून समाज विघातक, राष्ट्रविघातक गुन्हे घडू नये आणि कुटुंबियांना तिच्याकडून काही धोका होऊ नये म्हणून विठ्ठलवाडी पोलीस ठाणे गाठत त्यांनी दृष्टी चौधरी, सलीम चौधरी, शबाना शेख, शबाना शेख हिची मुलगी मेहक शेख, शबाना शेखची बहीण अमीना, अफिदा खातून, अफिदा खातूनचा पती वसीम शेख, बाबू दास, काझी इलियास निजामी, ॲडव्होकेट कमरुद्दीन अन्सारी या 10 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यापैकी आरोपी मुलगी दृष्टी आणि सलीम चौधरी या दोघांना अटक करण्यात आली आहे. या दोघांना आज विठ्ठलवाडी पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्तात उल्हासनगर न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने दोन्ही आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. विशेष म्हणजे न्यायालयाच्या बाहेर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना कल्पना चौधरी यांना अश्रू अनावर झाले. दृष्टी ही माझी एकुलती एक मुलगी आहे आणि मला ती परत हवी आहे असं ते म्हणाल्या. आता दृष्टीचं Ayesha होणं हे तिच्या मर्जीने होतं की बळजबरी? तिला मोठ्या रॅकेटमध्ये गोवण्यात आलंय की हे सर्व तिचा स्वतःचा निर्णय होता? या प्रकरणातील धागेदोरे अजून कुठपर्यंत जातात हे येणाऱ्या काळात कळेलच. पण मुंबई आणि नवी मुंबईमध्ये अशी प्रकरणे गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने दिसून येत आहेत. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.